नमस्कार, आज आपण वाळवण रेसिपीमध्ये पांढरे शुभ्र खुसखुशीत असे आणि करायला अगदी सोपे रव्याचे पळी पापड पाहणार आहोत. वर्षभर टिकणारे आणि कमी मेहनत, कमी वेळेत आणि कमी साहित्यात तयार होणारे हे रव्याचे पळी पापड आज आपण कसे करायचे ते पाहणार आहोत. तोंडात टाकताच विरघळतील असे हे पापड आहेत. एकदम मस्त पांढरे शुभ्र तयार होतात आणि करायला पण एकदम सोपे आहेत. तर ह्याच्यासाठी आपल्याला फक्त रवा आणि थोडंसं मीठ लागणार आहे साहित्यामध्ये आणि थोडासा पापडखार. ह्याच्यासाठी आपण रात्रीच रवा भिजवून ठेवायचा आहे. एक पातेलं, छोटंसं पातेलं घेऊन मी या पातेल्याने एक पातेलं रवा रात्री एक पाण्याने धुवून भिजत घातलेला आहे. सकाळचे आता दहा वाजलेले आहेत. हे पहा रवा किती छान भिजला आहे आपला. आता ह्याच्यातलं हे वरचं पाणी आहे ते अलगदपणे आपण काढून घेऊ. एकदम सावकाश काढायचं आणि खालचा रवा यायला लागला की बंद करायचं. वरचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं. पूर्ण पाणी काढलेलं आहे. आता आपण आपण ह्याला पळीने छान हलवून घेऊ. छान मिक्स करून घ्यायचं आणि आता गॅस चालू करून गॅसवर एक जाड बुडाचं पातेलं ठेवू आपण. आणि ह्या पातेल्यामध्ये आता एक वा पातेलं रव्यासाठी आपण आठ पाट पातेले, हे छोटं पातेलं पाणी ठेवणार आहोत. कारण आपण रवा एक पातेलं छोटं घातलेलं आहे भिजायला, त्याच्यासाठी आठ पातेलं पाणी घेतलेले ह्याच्यामध्ये. आणि झाकण ठेवून एक मिनटं आपण छान गरम होऊ देऊ. पाणी उकळी पण नाही येऊ द्यायची, फक्त चांगलं गरम झालं. एक पातेलं छोटं काढून घेतलेलं आहे पाण्याचं मी, नंतर लागलं तर आपण घालू. आणि आता ह्याच्यात दोन चमचे मीठ घालायचं, एक चमचा पापडखार घालायचा आणि छान ढवळून घ्यायचं पाणी. ढवळून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण हा रवा मिक्स करून घेऊ. थोडा थोडा घालायचा आणि एका हाताने हलवत राहायचं. नाही हलवलं तर लगेच गाठी होतात ह्याच्या, म्हणून एका हाताने हलवत राहायचं आणि एका हाताने थोडं थोडं टाकत राहायचं ह्याच्यामध्ये. आपण सात छोटे पातेले पाणी घातलेले सध्या, नंतर एक पातेलं काढून ठेवलेले, नंतर जर कमी पडलं तर आपण तेही पातेलं पाणी नंतर घालू. आता हा रवा आपल्याला साधारण अर्धा तास मंद गॅसवर शिजवून घ्यायचा आहे. पाच मिनिटानंतर लगेच बघा हे थोडंसं घट्टसर झालेलं आहे.
सतत असं बुडापर्यंत गोल चमचा फिरवत राहायचा आहे, म्हणजे खाली चिकटणार पण नाही आणि गाठी पण होणार नाहीत. ह्याच्यात चिमूटभर मी खायचा सोडा घातलेला आहे, म्हणजे पापडी आपली एकदम खुसखुशीत होते, तोंडात टाकताच विरघळते. थोडंसं घट्ट वाटते, आणखी शिजायचा आपला रवा. मग आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊ, जे काढून ठेवलेलं आहे ते. म्हणजे टोटल आपण आठ छोटे पातेले पाणी घातलेले, एक पातेले रव्यासाठी. करायला अगदी सोपे आहेत हे पापड, नक्की करून बघा. अगदी कोणी मदतीला नसलं तरी आपण एकटेसुद्धा सहज करू शकतो. एक पातेलं म्हणजे साधारण अर्धा किलो रवा आहे हा. आणि पातेलं घेताना थोडंसं मोठं घ्या, कारण शिजल्यानंतर बघा फुल भरत आले हे पातेलं, खूप फुगतो नंतर शिजल्यानंतर हा रवा, म्हणून जरासं पातेलं घेताना मोठं घ्यायचं. तुम्हाला आवडत असतील तर जिरे घाला, मी ह्याच्यामध्ये एक चमचा जिरे घातलेले आहेत. पांढरे तीळ पण घालू शकता तुम्ही, तुम्हाला आवडत असतील तर, छान टेस्ट लागते. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि थोडंसं छोट्या पातेल्यात काढून घेऊन आपण घालायला घेऊ. आता प्लॅस्टिक सीटवर मी घालणार आहे हे. घालताना ह्या पापड्या थोड्याशा जाडसर घालायच्या, म्हणजे कसं काढताना म्हणजे चिटकत नाही जास्त, नाहीतर खूप पातळ घातल्यानं ते चिटकून बसतात, म्हणून पापडे घालताना थोडी जाडसरच घालायची. अशाच जर माझ्या साध्या सोप्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर Sapkal tai recipes या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुमचे पापड कसे झाले ते नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.